वारणा दूध संघाची 56वी वार्षिक सभा. वारणा दूध संघाची 56वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज अमृतनगर येथील दूध संघाच्या पटांगणामध्ये पार पडली. वारणा दूध संघाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सभासदांना मार्गदर्शन केलं. या सर्वसाधारण सभेदरम्यान विषयपत्रिकेवरील सर्वच्या सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. त्याचबरोबर आमदार विनय कोरे यांनी चालू वर्षी वारणा दूध संघाला 59 कोटी रुपये ढोबळ नफा मिळाल्याचेही जाहीर केलं. वारणा दूध संघाची 56वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज अमृतनगर येथील वारणा दूध संघाच्या पटांगणात पार पडली. सभेला दीपप्रज्वलनाने सुरुवात झाली. संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav यांनी श्रद्धांजलीचा ठराव मांडला. यावेळी बोलताना वारणा दूध संघाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे म्हणाले की, दूध संघाला चालू आर्थिक वर्षामध्ये 59 कोटी रुपये ढोबळ नफा झाला असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर दूध उत्पादकांना 16.5 कोटी रुपये फरक बिल स्वरूपात वाटप करण्यात येणार असल्याचं, तसेच 2.5 कोटी रुपये कर्मचाऱ्यांना बोनस देणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावर्षी दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना म्हैस दुधासाठी 2 रुपये 25 पैसे तर गाय दुधासाठी 1 रुपया या प्रमाणात फरक बिल वाटप करण्यात येणार असून दूध संकलन करणाऱ्या संस्थांना देखील त्यांचं कमिशन 1 रुपयावरून वाढवून 1 रुपये 40 पैसे इतकं करण्यात आलं. यावेळी दूध संघ आणि दूध व्यवसाय यांच्या समोरील आव्हान आणि नवीन उपाययोजना याबद्दलही आमदार कोरे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलं. खाजगी दूध संस्था या प्रमुख प्रतिस्पर्धी असून या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर अनेक बदल घडवले पाहिजे, असेही त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. राज्यामध्ये सर्वच दूध संघांना सध्या गायीच्या दुधाचा पुरवठा वाढलेला आहे, परंतु म्हैस दुधाचा पुरवठा हा कमी येत आहे. वास्तविकरित्या पाहता गायीच्या दुधापेक्षा म्हैस दुधाला साधारणपणे 21 रुपये इतकी प्रति लिटर दूध दरवाढ मिळते, तरी सुद्धा म्हैस दुधाकडे दूध उत्पादकांचा कल कमी आहे. परंतु भविष्यात म्हैस दुधाची वाढती मागणी पाहता म्हैस दुधाचा व्यवसाय हा अत्यंत फायदेशीर असणार आहे. त्यामुळे वारणा दूध संघाच्या वतीने मुरा आणि म्हैसाना या जातीच्या म्हैशी दूध संघांकडून उपलब्ध करून दिल्या जाणार असून या म्हैशी खरेदी करण्यासाठी दूध उत्पादकांना 40,000 रुपयांचं अनुदान देखील वारणा दूध संघाच्या वतीने दिलं जाणार आहे. त्यापैकी 20,000च्या अनुदानापोटी पशुखाद्य आणि उर्वरित रोख स्वरूपाचा 20,000 रुपयाचं अनुदान 3 वर्षांना दिले जाणार असल्याचं आमदार कोरे यांनी सांगितलं. यावेळी दूध संघाला जादा दूध पुरवठा करणाऱ्या विविध दूध संस्था चालक महिला मालेच्या पार्वती पाटील, शिराळ्याच्या स्वाती जोशी, पोखलेच्या सारिका मोहिते, मालेच्या उषा वगरे, बिऊर वर्षाराणी दशवंत तसेच दूध उत्पादक आणि दूध संस्था चालकांचा सत्कार संघाच्या वतीने करण्यात आला. वारणा शिक्षण मंडळाला वारणा विद्यापीठ म्हणून मंजुरी मिळाल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे यांचा दूध संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
या सर्वसाधारण सभेदरम्यान सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं असा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. याबाबतची शिफारस राज्य शासनाला संघाच्या वतीने करण्यात येणार आहे. यावेळी कार्यकारी संचालक मोहन येडूरकर यांनी नोटीस वाचन आणि अहवाल वाचन केले. विषयपत्रिकेवरील सर्व विषयास सभासदांनी सर्वानुमते मंजुरी दिली. यावेळी संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, Warna साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, वारणा बँकेचे संचालक प्रमोद कोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे यांच्यासह सर्व संचालक आणि वारणा समूहातील पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.